आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
अखिल महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाचे पंढरपुरात दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते होणार उद्घाटन. दिनांक 8 व 9 फेब्रुवारी 2025. यावेळी कला शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष शेरशाह डोंगरी यांनी पत्रकार परिषदेत.
वैकुंठवासी दिगंबर महाराज यांच्या या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. हे अधिवेशन 8 आणि 9 फेब्रुवारी या दोन दिवस होणार आहे आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 500 पेक्षा अधिक लोक कला शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या अधिवेशनाचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत मंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमारजी गोरे यांच्या उपस्थितीत, त्यांच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला सोलापुरातील खासदार माननीय प्रणितीताई शिंदे आणि आपले सोलापूर जिल्ह्याचे आमदार, जेवढे आमदार असतील सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कला संचालनालयातील प्रमुख अधिकारी, कला संचालक माननीय क्षीरसागर साहेब, परीक्षा नियंत्रक, परीक्षा चित्र आणि शिल्प विभागाचे निरीक्षक, त्याचप्रमाणे उपकला संचालक हेही उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्याचे माध्यमिकचे शिक्षणाधिकारी आणि प्राथमिकचे शिक्षणाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कला विषयाचे जे काही प्रश्न आहेत, जे गंभीर प्रश्न आहेत, या म्हणजे शिक्षक भरतीचे प्रश्न असतील, तासिकांचे प्रश्न असतील, परीक्षेसंबंधीचे प्रश्न असतील, तर या प्रश्नांची उकल या अधिवेशनामध्ये होणार आहे. आणि या अधिवेशनामध्ये विविध कलांचं प्रात्यक्षिक होणार आहे. जसं व्यक्तिचित्रण प्रात्यक्षिक, त्याचप्रमाणे रांगोळीचं प्रात्यक्षिक, फलकलेखनचं प्रात्यक्षिक, त्याचप्रमाणे निसर्गचित्राचं प्रात्यक्षिक.
बदलली शिक्षण क्षेत्रातली, म्हणून जास्त तोंड वाढल्यामुळं मराठी माध्यमाच्या शाळा थोड्या संख्येने कमी व्हायला लागल्या. अशा जर व्हायला लागल्या तर 500 विद्यार्थ्यांच्या मध्ये हा कला शिक्षक बसू शकणार नाही, म्हणून तो सरप्लस होतो. खरं तर नियम असा आहे की कला शिक्षकाला सरप्लस करायचं नाही.
या नियमाने चालतं. मग आता याला काय तर बाकीचे विषय शिकवावे लागतात. आता बाकीचे विषय शिकवताना आपण जसं कलेला 100% न्याय देऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये तो मास्टर असतो म्हणून किंवा त्याला शिक्षण घेतलेलं असतं. मग अशा शिक्षकाला इतर शिक्षक शिकवावे लागतात. तर आमची प्रमुख मागणी आहे की 500 विद्यार्थ्यांमागे जो विद्यार्थ्यांमागे कला शिक्षक नेमलेला आहे त्यापेक्षा जिथे शाळा 8 तर शिथिल आलंच पाहिजे, पण जिथे मराठी माध्यमाच्या शाळा असतील माध्यमिकच्या तिथे कला शिक्षक नेमण्यात यावा किंवा त्याचा वर्कलोड त्याला देण्यात यावा, ही एक प्रमुख मागणी आहे. दुसरा विषय असा आहे.